जय गजानन, श्री गजानन. शेगावच्या संत गजानन महाराजांच्या मूळ पादुका असलेले पादुका मंदिर, श्री क्षेत्र मुंडगाव, तालुका अकोट, जिल्हा अकोला. सन एकोणीसशे सहामध्ये संत गजानन महाराजांनी भक्त पुंडलिक भोकरेच्या स्वप्नामध्ये जाऊन ज्या पादुका स्वप्नामध्ये दिल्या होत्या, ते स्वप्न खरे करण्यासाठी भक्त झामसिंग राजपूत यांच्याजवळ त्यांनी पादुका दिल्या होत्या. त्या पादुकाचे हे भव्य मंदिर आहे. या मंदिरात श्रींच्या मूळ पादुका स्थापन केलेल्या आहेत. श्रीचा पलंग आहे, धुनीची जागा, रथ दर्शनार्थ आहे. या मंदिरासाठी भक्त झामसिंगाने एकतीस एकर शेती आणि स्वतःचा वाडा दान दिला होता आणि याच जागेत हे मंदिर उभारले गेले. अठरा जानेवारी एकोणीसशे आठमध्ये श्रींच्या समक्ष येथे भंडारा झाला होता पौष पौर्णिमेचा. ही प्रथा आजही सुरू आहे. आज ऋषीपंचमी निमित्त या ठिकाणी सुंदर श्रींची रांगोळी काढलेली आहे. श्रीच्या दर्शनासाठी, मूळ पादुकांच्या दर्शनाकरता श्रद्धायुक्त अंतःकरणानं भक्त येत आहेत, दर्शन घेत आहेत. माझं परम भाग्य, मला सुद्धा आज श्रींच्या मूळ पादुकांच्या दर्शनाचा लाभ झाला. माझं भाग्य आहे, मी धन्य झालो. ज्या भक्तांना शेगावला जाण्याचा योग आला नसेल ते मुंडगावला आवर्जून येतात आणि श्रींच्या मूळ पादुकांचं दर्शन घेऊन त्यांना संत गजानन बाबाचं आणि शेगावचं दर्शन झालं असं समाधान त्यांना मिळते. त्या ठिकाणी हा श्रींचा पलंग आहे. याच गर्भगृहामध्ये पारायण होते. राम लक्ष्मण सीता मूर्ती, श्रींची मूर्ती आणि कैलासवासी उकाजी पाटील यांनी मुंडगावला दिल्या दिल्या संस्थांमध्ये ह्या पाषाणी पादुका, ह्या सती बायजाबाई, भक्त झामसिंग यांची प्रतिमा, भक्त पुंडलिक यांची प्रतिमा, श्रीकृष्ण अवलिया महाराज.
अनेक भक्तांचे दुःख हरण केले, चमत्कार दाखवले.
आज ऋषीपंचमी सोहळ्यानिमित्तानं
संतांनी एक चमत्कार पुन्हा पुन्हा नाही केला.
या संस्थांमध्ये
का? चमत्कार दाखवल्याशिवाय लोक नमस्कार करत नाही, बरोबर नाही?
कीर्तनाचा कार्यक्रम झाला. कीर्तनकार शिवाजी महाराज मानकर.
अग्नी, जमदग्नी, गौतम ऋषी, वशिष्ठ ऋषी, लक्षात, कश्यप त्रिभरद्वाज, विश्वामित्र त गौतमा, जमदग्नी वशिष्ठस्य सप्तैते ऋष्या स्मृतः. सात ऋषीचं नाव माहीत पाहिजे आणि त्या सात ऋषीचं नाव तुम्ही आजच्या दिवसाला घेतलं, ऋषीची पूजा केली काही प्रतीक म्हणून, तर तुमच्या जीवनातले
श्रींच्या दर्शनाची भक्तांची या ठिकाणी असलेली ही बारी आहे, दर्शन बारी.
अतिशय श्रद्धायुक्त अंतःकरणानं भक्त पादुका दर्शनाकरता येत असतात, दर्शन घेतात आणि सर्वांना खूप समाधान वाटतं. आज या ठिकाणी वारकरी अतिशय आनंदात नाचताना दिसत आहेत. गाये नाचे उडे आपुलिया छंदे मनाचे आनंदे आवडीने. खूप आनंदाचा सोहळा आहे. धन्य आहे धन्य पुण्यभूमी मुंडगाव ग्राम, जेथे गजानन पादुका रूपे. हे पालखी महेश गाडे संस्थांचे विश्वस्त आहेत, त्यांनी घेतलेली आहे. हे पादुका आहेत आणि हे संस्थांचे विश्वस्त गणेश कळसकर यांनी हे पालखी घेतलेली आहे. या पालखीची मिरवणूक मुंडगावमधून आज ऋषीपंचमीला निघत असते. प्रगट दिन, रामनवमी, ऋषीपंचमी हे सोहळे मोठ्या आनंदानं या मुंडगावमध्ये होत असतात. असं हे श्री क्षेत्र मुंडगाव. ह्याच पादुका पंढरपूरला दिंडी सोहळा म्हणून दरवर्षी जात असतात आणि ज्या भाविकांनी श्रींच्या पादुका दर्शन सोहळ्याचा एक आयोजन केलं असेल त्या ठिकाणी ह्याच पादुका जात असतात. येथे पौष पौर्णिमेला दहीहंडीचा फार मोठा कार्यक्रम होत असतो. हजारो लोक दर्शनाकरता येत असतात. धन्य पुण्यभूमी मुंडगाव ग्राम, जेथे गजानन पादुका रूपे. या ठिकाणी हे महिला बच महिला गट, सेवाधारी गट ह्या अशा प्रकारे स्वयंपाकाची सेवा देतात. या ठिकाणी मोठ्या श्रद्धेने गजानन महाराजांचे भजन गात ह्या महिला सेवाधारी स्वयंपाकाची सेवा देतात. अशा प्रकारे आपण सर्वांनी प्रत्येक सोहळ्याला मुंडगावला जरूर या, दर्शनाचा लाभ घ्या. या पादुका प्रत्यक्ष गजानन महाराजच्या रूपात आहेत. आपल्याला आमची माहिती कशी वाटलीत? आवडल्यास आमचे चॅनल सबस्क्राईब.